नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. हिवाळा सुरू झाला की असे हिरवेगार आवळे भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये विकायला येतात. आवळ्याचे लोणचं तर तुम्ही भरपूर बघितले असतील, पण आज आहे ना आपण आवळ्याची एकदम वेगळी रेसिपी बघणार आहोत. हा पदार्थ बनवल्यानंतर ना मोठेच तर काय पण लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आवळ्याचे जेवढे फायदे सांगितले ना तेवढे कमीच आहेत. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम असते, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांसाठी आणि केसांसाठी सुद्धा फायदेशीर ठरते आणि मुख्य म्हणजे सर्व आजारांपासून दूर ठेवते. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी बरोबर एक किलो एकदम हिरवेगार आणि फ्रेश आवळे घेतले. आता हे आवळ्यांना ना मी एक एक करून चांगले स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेत. आता हे आवळ्यांना ना रुमालने चांगले पुसून एकदम कोरडे करून घ्यायचेत. आता यावर थोडंही पाणी राहिलं नाही पाहिजे, एकदम कोरडं रुमालने पुसून घ्यायचे आणि पाच दहा मिनिटं याला सुकत ठेवायचे. दहा मिनिटं साईडला ठेवल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता एकदम आवळे कोरडे झालेत. आता काय करायचे आपल्याला एका वाफवत्या चाळणीमध्ये एक एक करून हे आवळे ठेवायचे आहेत. सर्व आवळे चाळणीमध्ये ठेवून झाले की आपल्याला हे आवळे वाफवायला ठेवायचे आहेत. त्यासाठी इथे मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता काय करायचं आपल्याला ही आवळ्याची चाळणी यामध्ये ठेवायची आहे आणि यावर झाकण ठेवून वीस मिनिटासाठी आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत आणि गॅस आपल्याला इथे मध्यम ठेवायचा आहे. आणि हे आवळे आपल्याला बरोबर वीस मिनिटासाठी वाफवून घ्यायचे, त्यापेक्षा कमीही नाही त्यापेक्षा जास्तही नाही. आता इथे बरोबर वीस मिनिटानंतर आपले आवळे वाफवून झालेले आहेत. आवळे असे उरलेले दिसले की समजून घ्यायचं आपले आवळे इथे वाफवलेले आहेत. आता ही आवळ्याची प्लेट आपल्याला अशी काढून घ्यायची आणि याला थंड होण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवायचे आहेत. वीस मिनिटानंतर इथे आवळे थोडेसे थंड झालेले आहेत. आता काय करायचे आपल्याला अशा एक एक कळ्याच्या काढून घ्यायच्या आहे आणि आपल्याला यातलं बी असं काढून टाकायचं आहे. तर हे मी दाखवते अशा पद्धतीने हे आवळ्याचे इथे आपल्याला एक एक कळी बाजूला करायची आहे. असेच आपल्याला सर्व आवळ्यांच्या कळ्या बाजूला करायच्या आहेत आणि यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. इथे मी सर्व आवळ्यांच्या कळ्या वेगवेगळ्या करून घेतल्या आहेत. आता काय करायचे आपल्याला गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला बरोबर सहाशे ग्रॅम साखर घालायची आहे. इथे माझ्या सहाशे ग्रॅम साखरेमध्ये दोन मोठ्या वाट्या भरल्या आहेत. इथे आपण एक किलो आवळे घेतले होते ना, त्यासाठी बरोबर सहाशे ग्रॅम साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. आता साखर घातल्यानंतर आपण ज्या आवळ्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतल्या होत्या ना त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. आता सुरुवातीचे दोन मिनिटं आपल्याला गॅस इथे कमीच ठेवायचा आहे. आता या आवळ्याला ना आपल्याला साखरेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता साखर अशी विरघळायला लागलेली आहे. आता ह्या स्टेपला आपल्याला काय करायचं आहे, गॅस मध्यम करायचा आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपल्याला याला साखरेमध्ये शिजू द्यायचं आहे आणि याला सतत हलवत आवळ्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपण याला जसं जसं शिजवत जाऊ ना तसं तसं यामध्ये साखरेचं पाणी मुरत जातं आणि याला हळूहळू हलकासा सोनेरी रंग यायला सुरुवात होते. आता बरोबर वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हलकासा रंग बदललेला आहे आणि पाक देखील आवळ्यामध्ये मुरलेला आहे. आता काय करायचंय आपल्याला गॅस बंद करायचा आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. आता हे अर्ध्या ते पाऊण तासामध्ये पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता काय करायचंय, एका चाळणीमध्ये आपल्याला असा आवळा काढून घ्यायचा आहे आणि त्यातलं पूर्णपणे सिरप असं निथळून घ्यायचंय.
मी दाखवते अशा पद्धतीने. आणि चाळणीखाली असं एखादं भांडं ठेवायचं म्हणजे त्यातलं देखील सिरप आहे ना ते पूर्णपणे त्या भांड्यामध्ये निथळून जाईल. आता याला आहे ना अर्ध्या तासासाठी असंच ठेवायचं म्हणजे यातलं जे सिरप आहे ना ते भांड्यामध्ये पूर्णपणे निथळून जाईल. आता हे आवळ्याचं उरलेलं सिरप आहे ना हे पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता याचं काय करायचं आपल्याला एखाद्या अशी काचेच्या बरणीमध्ये याला भरून ठेवायचं. रोज सकाळी एक ग्लासमध्ये पाणी भरून यामधलं दोन चमचे सिरप आपल्याला यामध्ये घालायचंय आणि थोडंसं काळं मीठ घालायचंय आणि याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रोज सकाळी जरी हा आवळ्याचा ज्यूस तुम्ही पिला ना तर तुम्हाला सकाळी एवढं फ्रेश वाटेल ना, खूप छान वाटेल आणि acidity चा प्रॉब्लेम सुद्धा होणार नाही. हे आवळ्याचं सिरप आहे ना तुम्ही दोन ते तीन महिने फ्रीजमध्ये आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता आणि दररोज सकाळी दोन चमचे सिरप पाण्यामध्ये घालून प्यायचं. आता अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे बघू शकता यातलं जे एक्स्ट्राचं सिरप आहे ना ते निघून गेलंय. आता काय करायचं आपल्याला एखादं असं मोठं ताट घेऊन एक एक करून आपल्याला ही कॅन्डी या ताटामध्ये ठेवायची, अशी वेगवेगळी करून ठेवायची म्हणजे असं छान अशी उन्हाने वाळला गेली पाहिजे. आता सर्व आवळे मी ताटामध्ये मोकळे करून टाकलेत. आता याला दोन दिवसासाठी उन्हामध्ये वाळत ठेवायचंय. पण जर तुमच्या इथे उन्हाची सोय नसेल तर घरामध्ये तीन ते चार दिवस फॅन खाली सुकवून घ्या. दोन दिवस वाळून झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकताय आपली आवळा कॅन्डी मस्त अशी वरतून कोरडी झालेली आहे आणि आतून अशी रसरशीत झाली. खूप जास्त अशी खणखणीत वाळलेली नाहीये, सहज अशी हाताने तुटल्या गेली पाहिजे अशीच वाळवायची.
आता
यावरती आपल्याला पिठी साखर अशी थोडी थोडी घालायची, अशी चाळून घ्यायची आणि खूप जास्त नाही घालायची, थोडी थोडीच घालायची म्हणजे आपली कॅन्डी अशी एकमेकांना चिपकत नाही, अशी सुटसुटीत होते. आता याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आपली इथे आवळा कॅन्डी बनवून तयार झाली आहे. ही आवळा कॅन्डी ना तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकताय, अजिबात खराब होणार नाही. याला आहे ना एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा म्हणजे भरपूर दिवस टिकेल. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. ही आवळा कॅन्डी आणि सिरप घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.